WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता दूत व पद्मश्री पुरस्कार सन्मानित डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी घरगुती श्री गणेश विसर्जनानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यामधील विविध ठिकाणी तसेच दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी निमित्त कोल्हापूर येथे निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे एक सेवादायी, समाजभिमुख, विविध विधायक उपक्रम राबवणारे प्रतिष्ठान असून यांचे मार्फत प्रतिष्ठानच्या एकूण नऊशे ऐंशी इतक्या स्वयंसेवकामार्फत दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी घरगुती श्री गणेश विसर्जनानिमित्त उजळाईवाडी, वडणगे, प्रयाग चिखली, भुयेवाडी, गोकुळ शिरगाव, हळदी, चंदे तालुका राधानगरी, नरतवडे तालुका राधानगरी, बांबवडे तालुका शाहुवाडी, मलकापूर तालुका शाहुवाडी, जयसिंगपूर तालुका शिरोळ व अंबप तालुका हातकणंगले अशा बारा ठिकाणी दुपारी बारा पासून रात्री नऊ वाजेपर्यंत एकूण बत्तीस पॉईंट पाच टन निर्माल्य गोळा करण्यात आला व दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी निमित्त कोल्हापूर येथे सकाळी सात पासून रात्री उशिरा बारा वाजेपर्यंत एकूण चौदा टन असा एकूण सेहेचाळीस पॉईंट पाच निर्माल्य गोळा करण्यात आले. गोळा करण्यात आलेल्या निर्माल्याचे विलगीकरण करण्यात आले, ज्यामधून मूळ निर्माल्य आणि त्यासोबत असणारा दोरा, प्लॅस्टिक व इतर कचरा वेगळा करण्यात आला. सदर निर्माल्यापासून खत तयार करून श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे प्रतिष्ठानमार्फत लावण्यात आलेल्या एकूण अठराशे झाडाकरिता खताचा वापर करण्यात येणार आहे. सामाजिक बांधिलकी आणि समाज ऋणाची जाणीव ठेवून हे प्रतिष्ठान वृक्षारोपण व संवर्धन, स्वच्छता अभियाने, दुर्घटनाग्रस्तांना मदत, स्मशानभूमी नूतनीकरण, धरणातील, पुष्करिणीतील, तलावातील, विहिरीतील, नदीतील गाळ काढणे, वनराई बंधारे बांधणे, जल पुनर्भरण, निर्माल्य संकलन व निर्माल्यापासून खत निर्मिती प्रकल्प, गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, श्रवण यंत्र वाटप, विनामूल्य शासकीय दाखले वाटप, पानपोई व बसथांबा निर्मिती, आरोग्य शिबिर, मानवी वसाहतीमध्ये हिंस्र प्राण्यांचे अतिक्रमण रोखण्यासाठी कुरण व्यवस्थापन इत्यादी सामाजिक उपक्रम राबवले जातात. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.